उपस्थित आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब माननीय आशिषजी शेलार साहेब जुन्नरचे आमदार श्री शरद सोनवणेजी माजी आमदार श्री अतुलजी बेनके श्री रितेशजी देशमुख विघ्नहर कारखान्याचे चेअरमन श्री सत्यशील शेरकर शिवनेरी भूषणचे सर्व पुरस्कारी तसेच मराठा सेवा संघाचे सर्व पदाधिकारी श्री विजयजी घोगरे श्री राजेंद्रजी पुंजीर श्री राजेंद्रजी पुट्टे पाटील तसेच सर्व लोकप्रतिनिधी सर्व अधिकारी कर्मचारी वर्ग सर्व शिवभक्त शौर्यविषयक खेळ सादर करणारे सर्व विद्यार्थी बालकलाकार सर्व पत्रकार बंधू भगिनीं आज आपल्या सर्वांचं आराध्य दैवत युगपुरुष स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या पवित्र शिवभूमीवर उपस्थित राहण्याचं भाग्य मला आज लाभलं हा क्षण माझ्यासाठी अत्यंत महत्वाचा आणि अभिमानाचा आहे आणि तितकाच भावनिक सुद्धा याच भूमीमध्ये स्वराज्याच्या तेजस्वी सूर्य जन्माला आला आणि अन्याय अत्याचाराविरुद्ध विरुद्ध लढण्याची प्रेरणा संपूर्ण महाराष्ट्राला दिली या पवित्र भूमीला वंदन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी आपल्याला माहिती आहे की शिवजन जयंती हा केवळ उत्सव नाही तर स्वराज्य स्वाभिमान आणि सुशासनाचा संकल्प दृढ करण्याचा दिवस आहे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज स्वराज्य संकल्पकर शहाजीराजे भोसले आणि स्वराज्य राजजना राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या संस्कारातून घडलेल्या या महान कार्याची आज आपण पुन्हा आठवण जागवत आहोत सह्याद्रीच्या कड्या कोपऱ्यातून झुंज देत स्वराज्यासाठी प्रताप प्राणपणाने लढलेल्या वंदन करण्यासाठी या पवित्र शिवनेरी किल्ल्यावर येण्याचं भाग्य मला लाभलं होतं मात्र आजचा दिवस माझ्यासाठी अत्यंत वेगळा आणि जबाबदारीची जाणीव करून देणार आहे नुकतीच मी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली ज्या कठीण जिजाऊ होत्या महासाहेिजाऊ महासाहेबांनी केवळ शिवरायांना जन्म दिला नाही तर स्वराज्याचा ध्यास दिला संस्कार दिले आणि संकटाशी दोन हात करण्याची जिद्द दिली तीच तुमची आमची प्रेरणा आहे तोच आपला आधार आहे या जन्मभूमीमध्ये ठेवलेल्या खरं तर माझ्यावर या क्षणी अंगावर आलेला आहे छत्रपती शिवरायांनी मावळ्यांना दिलेली स्वराज्याची शपथ आठवली आपण सर्वजण शिवछत्रपती यांची मावळे आहोत हीच भावनी या क्षणी माझ्या मनात आहे ज्या विचारांवरती आदरणीय दादांनी आयुष्यभर वाटचाल केली तोच शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा वारसा शिवनेरी किल्ला ही शिवभूमी त्यांच्यासाठी केवळ ऐतिहासिकच स्थळ नव्हतं तर ते त्यांच्या विचाराचं आणि कार्याचं प्रेरणास्थान होत आज ज्या ठिकाणी उभी राहून मी भाषण करते याच ठिकाणी आदरणीय दादांनी अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे स्वराज्याचा जा संदेश जनतेपर्यंत पोचवलेला आहे या कार्यक्रमाचे संयोजक आणि आदरणीय दादा यांच्या मधला स्नेहाचा धागा अत्यंत अटूट आणि जिवाळ्याचा होता हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे तोच स्नेह तीच परंपरा आणि तो विचार आपण सर्वांनी मिळून यापुढेही तितक्याच ताकदीने आणि निष्ठेने जपायचा आहे आदरणीय दादांना या पवित्र शिवनेरी किल्ल्याविषयी केवळ जिव्हाळाच नव्हता तर हो या शिव जन्मभूमीचे सौंदर्य वाढावं तिचा ऐतिहासिक वारसा जपला जावा आणि भावी पिढ्यांना अभिमानाने दाखवता यावा यासाठी त्याने सातत्याने आटोकाट प्रयत्न केलेले आपल्या सर्वांच्या समोर आहेत त्यांच्या पुढाकारातून शिवनेरी विकास आराखडा साकार झाल्याने या परिसराचा सर्वांगीण विकासासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्या देण्यात आला गेल्या वर्षीही युनेस्को जागतिक वारसा यादीमध्ये किल्ले शिवनेरीचा समावेश झाला आहे ही आपल्यासाठी सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे यापूर्वी शिव जन्मभूमी शिवनेरी सह राज्यातील गडकोट गोटांच्या जतन समाधानासाठी त्याच्या निधीचीही तरतूद केलेली आहे केवळ शिवनेरी किल्ल्यापुरतच के नाही तर शिवजन्मभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जुन्नर तालुक्यातल्या पर्यटन तालुका म्हणून विकसित करण्याचा संकल्प

तसेच संगमेश्वर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचाही समावेश आहे त्याचबरोबर किल्ले रायगड विकास आराखडा व स्वराज्य रक्षक संभाजी छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान स्थळ तुळापूर आणि समाधी स्थळ उडुबुद्रुक येथे स्मारकाचे काम अत्यंत वेगानं सुद्धा सुरू झालेलं आहे या सर्व कामावर आदरणीय दादांची जातीनं लक्ष देत असत आणि ही सर्व काम प्रगतीपथावर आहेत आणि या प्रत्येक स्मारकातून भावी पिढ्यांना प्रेरणा स्वाभिमान आणि राष्ट्रनिष्ठेचा संदेश मिळत राहणार आहे आज या संकल्पाची पूर्ती करण्याची जबाबदारी आपण सर्वांनी स्वीकारायची आहे आपल्या माहिती सरकारच्या माध्यमातून राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या साथीने हा विकासाचा प्रवाह अधिक वेगाने पुढे नेण्याचा आमचा निर्धार आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यातील प्रत्येक घटकाची काळजी घेण्याची शिकवण आपल्याला सर्वांना दिलेली आहे महाराजांच्या त्याच विचारांवरती महायुती सरकार सुद्धा राज्यातल्या प्रत्येक घटकांची काळजी घेत पुढं वाटचाल करत आहे याचा आपल्या सर्व सर्वच शिवभक्तांना अभिमान आहे महायुती सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या या संकल्पनेवर काम करत आहे यापुढे सुद्धा महाराष्ट्राच्या सर्वांगिणी विकासासाठी माहिती सरकार कटिबद्ध असेल असा मला या निमित्तानं विश्वास व्यक्त करावा असं वाटतो छत्रपतीच्या स्वप्नातील सुजलाम सुपलाम नाय आणि समृद्ध स्वराज्य घडवण्यासाठी माहिती सरकार कटिबद्ध आहे आणि त्यासाठी या कार्यासाठी आम्ही सर्व सातत्याने प्रयत्नशील राहू हा विश्वास मी आपल्या सर्वांना या शिवजन्मभूमीच्या साक्षीने व्यक्त करते आणि इथंच थांबते जय हिंद जय महाराष्ट्र